आहेत का ह्या नुसत्या? पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरु भक्ते महाराज की जय. सद्गुरु जो अस्ति भाति प्रिय. प्रत्यक्ष प्रमा के भेद श्रोत्रज प्रमा का निरूपण. प्रत्यक्ष प्रमेचा भेद म्हणजे प्रकार. श्रोत्र हे झालं काय आपलं थोडंफार? लक्ष द्या, मी थोडक्यात बोलतो भाऊ. अरे तू किती वाचलं? किती इमानदारीने वाचलं ना? तर आपण बघितलं की प्रमाण आहेत 6. त्या 6 प्रमाणातलं पहिलं प्रमाण कोणतं आहे? प्रत्यक्ष प्रमाण. मग प्रत्यक्ष प्रमाण सुद्धा किती आहेत? 6. 5 इंद्रिय, 6 मन. मग आता का हो करण कशाला म्हणतात? व्यापारवान असाधारण कारणाला काय म्हणतात? करण. माऊली व्यापार कशाला म्हणतात? कोण सांगेन? हातवर करा. हातवर करते आणि काही सांगते, बघते कुणीकडल्या कुणीकडे. आपल्याला हरीक वाटते पण नवीन आहे सांगते बरोबर, काही जोन तोन कुणीकडे काही सांगून देते. सांग रे.
कारणापासून निर्माण होते आणि कार्याला निर्माण करते.
कारणापासून निर्माण होते आणि कार्याला तज्जन्यत्वे सती तज्जन्य जनको व्यापार. कारणापासून निर्माण होऊन कार्याला निर्माण करते, त्याला काय म्हणतात? मग उदाहरण काय दिलं होतं आपण? जसं दोन कपाल, त्यांचा संयोग, दोन कपालाचा संयोग दोन कपालापासून निर्माण झाला आणि ज्या कपालाचं कार्य जो घट आहे मडकं, ते मडकं तयार झालं. मग दोन कपालाचा संयोग हा कपालापासून निर्माण होऊन त्यानं घटाला काय केलेलं आहे? निर्माण. म्हणून कपाल झालं करण. का बरं करण? कारण ते व्यापारवान असाधारण कारण आहे आणि दोन कपालाचा संयोग फक्त असाधारण कारण आहे. पण तो व्यापारवान आहे की व्यापार रहित आहे रे माऊली? कोण? हा बरोबर. काय बरोबर? कपालाचा संयोगच व्यापार आहे, म्हणजे तो व्यापार आहे. व्यापारवान आहे का? व्यापार रहित आहे. मग ठीक आहे महाराज, मग आम्हाला कळालं. मग म्हणे प्रत्यक्ष का मग 6 प्रमा आहेत. कोणत्या कोणत्या? चाक्षुष प्रमा, श्रोत्रज प्रमा है ना, मानस प्रमा, त्वाच प्रमा, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रमा आहेत. तर त्यापैकी आपण श्रोत्रज प्रमेचं निरूपण सुरू केलं. पहिलीच प्रमा कोणती प्रमा?
श्रोत्र. प्रत्यक्ष सहा प्रमाण, त्यातलं पहिलं प्रमाण प्रत्यक्ष प्रमाण. प्रत्यक्ष प्रमाणांतर्गत सहा कर्ण, ते सहा प्रमाण, त्याच्यातलं पहिलं कान, कानापासून होणाऱ्या ज्ञानाला श्रोत्रज प्रमा असे म्हणतात. त्याचा आता विचार चालू आहे. तर मग कानाचा आणि शब्दाचा कोणता संबंध आहे आपण काल सांगितलं. कोणता आहे अक्षय? समवाय. का गुणगुणीचा समवाय संबंध असतो आणि समवाय संबंध हा नित्य असतो. कसा असतो? नित्य. आणि संयोग संबंध कोणाचा होत असते रे शिवा? आता बघ, माझ्या बोटाचा, माझ्या हाताचा आणि पुस्तकाचा हा संयोग संबंध झाला, झाला की नाही? मग हा कोणा कोणाचा झाला सांग रे. आकाशाचा पृथ्वीचा. सांग रे, कोण सांगा, हातवर करा, सांग. हा, मी प्रश्न काय विचारला रे अक्षय, सांग त्याला. हा, संयोग संबंध कोणाचा होत असतो? त्यानं उत्तर दिलं संयोग संबंध होत असतो. हे उत्तर आहे, बरं आहे. अक्षय सांग रे. दोन द्रव्यांचा संयोग संबंध होत असतो. द्रव्य किती आहे तरी एकूण सांगा. कोण सांगेन हातवर करा. सांग सांग, कोणते कोणते?
पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा.
काही चुकले का पाय ना आठवण. ते बाथरूम ब्रश न घासायला पाहिजे पाहिजे. घासले होते का? असं का? मग वास कसं काय मला सकाळी घासले ना, आता असं नाही म्हणून. तर पृथ्वी
आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा, मन.
बरोबर. पृथ्वी, आप, तेज, वायवाकाश, कालदिगात्मा, मनंशी, नवैव असे 9 द्रव्य आहेत. तर यांचा संयोग असतो. तर कानाचा आणि शब्दाचा संयोग संबंध होईल का किरण? बरोबर, कानाचा आणि शब्दाचा संयोग होतो. कोणतं कोणतं द्रव्य स्पष्टीकरण. कानाचा आणि शब्दाचा संयोग होणार नाही, कारण शब्द गुण आहे, कान आकाशरूपी द्रव्य आहे. 5 इंद्रियापैकी 4 इंद्रिय एका एका भूतापासून बनतात. पृथ्वीपासून नाक तयार होते, बरोबर. अग्नीपासून डोळा तयार होतो, वायूपासून नाक, हा नाक झालं, अग्नीपासून डोळा तयार होतो, जलापासून जीभ तयार होते, पण कान मात्र आकाशापासून तयार होत नाही. आकाशालाच कान म्हणतात. पण कुठला आकाश रे ऋषी? या कानातली जी पोकळी आहे, इथल्या पोकळीला त्यालाच काय म्हणलं जातं? श्रोत्र म्हणलं जातं, त्याला कान म्हणलं जातं. हा चला, कुठपर्यंत झालं रे सांग मला. चला, या आता प्रत्यक्ष हा होवे नाही बघा आता. हा तथापि, परंतु खोडान तथापि लिहा. पान बदललं मी, पुढच्या पान 7 पान नंबरवर आलो.
तथापि ता शब्द से और दूसरा शब्द दश दिशा उपहित आकाश में उपजे है. ए हे ना माईक इकडून करा रे. शंका कशी होती बरं, त्याचं स्पष्टीकरण करतात. समजा हा आहे, समजा एक हे आहे डमरू, हे काय आहे रे, आणि इथं आवाज निर्माण झाला, बरोबर. आणि माणूस आहे इथं, माणूस आहे इथं, हे त्याचे कान, इथं त्याला डम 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 या शब्दाचं ज्ञान झालं की नाही झालं. मग शब्द कुठं निर्माण झाला? इथं. शब्द आहे आकाशाचं गुण. मग इथं जो आकाश आहे, डमरू उपहित आकाश, शब्दाचा भेरी उपहित त्यांनी शब्द वापरला. तर इथं जे आकाश आहे, हे आकाश म्हणजे काय रे? पोकळी. ही जी पोकळी आहे हिला आकाश म्हणतात. ते निळं निळं दिसते तेच आकाश असं नाही. मग इथं शब्द तयार झाला डमडम. कोणता शब्द? डम डम. पण ऐकायला इथं आलं की नाही या कानाला? मग शब्द इथं तयार झाला, ऐकू इथं कसा काय आला? याला विचित्रंग न्याय म्हणतात. कोणता न्याय म्हणतात? विचित्रंग न्याय. विचितरंग न्याय. विचित्रंग न्याय म्हणजे रे पाण्याचं तळ आहे आणि त्यामध्ये आपण एक दगड टाकला. काय टाकला? दगड टाकला. तर त्या दगडाच्या भोवती एक असं तरंग तयार होते की नाही गोल? मग तो एकच होतो का? नाही. दगड टाकला पूर्व तळ्या इथं इथं, आणि इथं एक कागद होता. इथं काय होता एक? तर हा कागद हलतो का नाही? दूर होता हा कागद, हलतो. कसा हलतो? तर लाट तयार झाली, एक तरंग, दुसरा तरंग तयार झाला, तिसरा तरंग तयार झाला, चौथा तरंग तयार झाला, पाचवा तरंग तयार झाला, सहावा तरंग. आणि जो तरंग इथं तयार झाला त्या तरंगानं तो कागद हलविला. याला म्हणतात विचितरंग. नाही, विची म्हणजे लाट, विची म्हणजे, आणि लाटीचा काय तयार झाला? तरंग झाला. विचीचा तरंग, विचितरंग न्याय.
हे कळालं का? इथं दगड टाकला आणि कागद इथला हलला, कोण्या न्यायाने? प्रत्यक्ष न्याय, प्रत्यक्ष तेच उदाहरण आहे त्याचं. आणि इथं डमडम शब्द तयार झाला, लगेच हा पहिला शब्द डम झाला की दुसरा डम शब्द दहाही दिशाने तयार होणार, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आग्नेय नैऋत्य वगैरे वगैरे, आणि वर आणि खाली. मग कोणी वर असेल तर त्याला ऐकू जाईन, खाली असेल तर खाली ऐकू जाईन, उत्तरेला असेल तर उत्तरेला ऐकू जाईन, पूर्वेला असेल तर पूर्वेला. मग असा शब्द तयार झाला, डमडम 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 डम. ए कोण वाजवतो रे तिकडे? लगेच याला कानावर शब्द पडला, मग ए कोण वाजवतो रे तिकडे? मग यानं जो ऐकला तो हा आहे का, हा आहे का, हा आहे का, हा आहे का? नाही. म्हणून बघा तुम्ही कधी कधी लाकूड तोड्या कुऱ्हाड टाकते मग आवाज येते का? तो शब्द तयार होत होत आपल्या कानाजवळ यायला वेळ लागला. तिथं तर तो शब्द त्याच वेळेस तयार झाला, पण इथं यायला वेळ लागला. कळालं का? म्हणजे डमरू जवळच्या डमडम शब्दाचं ज्ञान कानाला कोण्या न्यायानं झालं? पण झालं मात्र समवाय संबंधानंच, कारण कान आकाश आहे आणि शब्द आकाशाचा गुण आहे, आणि गुणगुणीचा कोणता संबंध असतो? शब्द से और दूसरा शब्द दस दिशा उपहित आकाश में उपजे है. कळालं का? दहाही दिशेने शब्द तयार झाला. और उपजे है. बघा इकडे, इकडे बघा, दश दिशा उपहित में शब्द तयार झाला. तीन ते और उपजे है, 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 चालले और और उत्पन्न. कळालं का? कर्ण उपहित आकाश में जो शब्द उपजे ताका प्रत्यक्ष ज्ञान होवे है. बघा इथं शब्द तयार झाला पण याचं ज्ञान नाही झालं, इथं झाला याचं ज्ञान नाही झालं, इथंही झाला निर्माण पण याचंही ज्ञान नाही झालं. जो शब्द कर्ण उपहित आकाशात निर्माण झाला इथली आहे त्या शब्दाचं ताका प्रत्यक्ष ज्ञान होवे. और का नाही, माझ्याकडे बघा, और का नाही, हे और आहेत सगळे, औराचं ज्ञान होणार नाही. शब्द की प्रत्यक्ष प्रमा फल आहे. बघा रे, आता सांगावं लागेल ना तीन व्यापार सांगावा लागेल, करण सांगावं लागेल आणि फल सांगावं लागेल. तर फल काय आहे? शब्दाचं प्रत्यक्ष ज्ञान झालं, श्रोत्रज प्रमा, प्रत्यक्ष प्रमा आहे ना ती, तर हे फल आहे. कान त्याचं करण आहे, आणि व्यापार शोधा लागेल कोणता संबंध आहे तो. श्रोत्र इंद्रिय करण आहे. बघा रे, शब्द की प्रत्यक्ष प्रमा काय आहे? फल. फल झालं, कळालं एक. आणि श्रोत्र इंद्रिय काय आहे रे? करण, दुसरंही कळालं. और त्वाचाधिक प्रत्यक्ष ज्ञान में तो सारे विषयन का इंद्रिय से संबंध ही व्यापार है.
त्वाच अधिक प्रत्यक्ष ज्ञान. त्वाच कळालं का रे? त्वचेपासून झालेल्या ज्ञानाला त्वाच प्रमाण म्हणतात. झालं ना आपलं काल. म्हणून कालचा अभ्यास केलेला असेल तर आज कळतं, नाही तर पुन्हा गुरु मरून जातील तरी शिष्य बनत नाही. कारण आपल्या इथं मला तेच दिसते, तुम्ही मागचा अभ्यास नाही करत. त्वाच प्रमा हा शब्द 6 ओळीत गेला बघा, दिसला का? 6 पान नंबर दुसरी ओळ. माऊली दिसला का रे? मग तो मला जर आज सांगावं लागलं तर मग मी मरण का जिवंत राहील? आणि एवढं शिकून फायदा काहीच नाही, बनत नाही. मग तुम्ही बनणार नाही, फक्त माझं माझं रगत जाणार आणि तुमच्यावर काहीच असर नाही. कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचा कोडगा आज नाही, मर्याचे धंदे येत नुसते. तुमच्यासारखे शिष्य म्हणजे गुरु मार्याचा कारखाना. चला कळालं मग हे. तर आता बघा काय सांगून राहिले, त्वाच अधिक प्रत्यक्ष ज्ञान में तो सारे विषयन का इंद्रिय से संबंध ही व्यापार है. कसं बघा आता इकडे लक्ष द्या. बघा त्वाच आधी मग नेत्र बी आला त्यात. हे बघा पंखा बंद कर ऋषा दाद्या, शाही आण रे, शाहीची डबी आण, भर का ना. त्वचा, नेत्र, अजून नाक, हा डोळा म्हणू आपण त्याला, जीभ. फक्त कान सोडायचा आहे 2 मिनिटापुरता. उद्याला मधुकरी कोणाची? हा 2 पेन घेऊन येतो हे. हा किती पेनांशी? 2. पाहिलं का रे असं झाकून ठेवायला? तू न बुवा ते उघडं करून दिलं ठेवून 2 घंटे पेनच चाललं नाही. आणि एक शाईची डबी, आणि एक शाईची डबी पण आणायची ऋषी. तर आता बघा आपल्याला ज्ञान होणार. त्वचा समजा इथं आहे एखादी, इथं तकिया आहे, काय आहे रे इथं समजा तकिया, तकिया आहे इथं. हा काय आहे हा तकिया. डोळा इथं आहे समजा एखादं काही म्हणू आपण पेन, इथं आहे फुल, इथं काय आहे रे फुल, आणि इथं काय आहे रे समजा गुलाबजाम, गुलाबजाम बरोबर ना. इथं काय आहे रे गुलाबजाम. ए बारशीला ना सगळ्या पोराला इडल्या करायच्या, ध्यान ठेवजा, आजील ध्यान द्यायचं, मी सांगेल विसरता कामा नाही. उद्याची एकादश आहे, बारशीला काय करायचे इडल्या. हे बघा हे काय आहे रे तकिया, पेन, फुल आणि गुलाब. तर पोरं हे प्रत्येक इंद्रिय एका एका भूताचं कार्य आहे ना, आहे का नाही? आहे. आणि या त्वचेला स्पर्श कळाला, त्वचेला काय कळाला? स्पर्श. डोळ्याला काय कळालं रे? पेनाचं रूप. नाकाला काय कळालं? फुलाचा गंध. आणि जिभेला काय कळालं? गुलाबजामचा रस. असंच आहे. मग आता त्वचेचा आणि या तकियाचा कोणता संबंध आहे? त्वगिंद्रिय कोण्या भूताचं कार्य आहे? वायू. कोणाचं? वायू हे द्रव्य आहे का रे माऊली? आहे. आणि तकिया पृथ्वीचं कार्य आहे. हे सगळे पृथ्वीचं कार्य आहे. मग पृथ्वी आणि वायू दोन्ही द्रव्य आहेत का? म्हणून या दोन द्रव्याचा कोणता संबंध होणार? संयोग. डोळा आणि पेन, डोळा कोणाचं कार्य आहे आणि पेन पृथ्वीचं. दोन द्रव्य आहेत काय? मग यांचा संबंध कोणता होणार? संयोग. नाक कोणाचं कार्य आहे? पृथ्वीचं. फुल सुद्धा कशाचं कार्य आहे? पृथ्वीचं. यांचा कोणता संबंध होणार? संयोग. जीभ कशाचं कार्य आहे? हा जलाचं. गुलाबजाम पृथ्वीचं कार्य आहे. यांचा दोन द्रव्य झाले काय? दोन द्रव्याचा कोणता संबंध? संयोग संबंध. दोन द्रव्याचा कोणता संबंध? संयोग संबंध. दोन द्रव्याचा कोणता संबंध? संयोग संबंध. आणि हा संयोग संबंध पोरो निर्माण होतो ना, या यांच्यापासून तो निर्माण होतो. जेव्हा त्वचा तकियाला हात लावेल तेव्हा काय होईल? संयोग होईल. मग संयोग संबंध निर्माण झाला की नाही? आणि व्यापाराच्या लक्षणामध्ये काय आहे? तो कारणापासून निर्माण व्हायला पाहिजे ना, व्हायला पाहिजे. मग हे निर्माण होते, त्यामुळे हे इथं समवाय आहे बरोबर. समवाय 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 समवाय. मग त्वचेचा स्पर्शाशी, डोळ्याचा रूपाशी, नाकाचा गंधाशी, जिभेचा रसाशी कॉमन संबंध आहे. कोणता?
संयुक्त समवाय संबंध. कोणता संबंध आहे का? कारण बेरीज करावं लागेल ना, संयोग आणि समवाय, संयोग समवाय, संयोग समवाय, संयोग समवाय. मग नियम आहे, संयोगाच्या पुढे जर दुसरा कोणता संबंध आला तर त्याला काय म्हणतात? संयुक्त. आणि समवायाच्या पुढे जर दुसरा कोणता संबंध आला तर त्याला म्हणतात समवेत. त्याला काय म्हणतात? तर ते आपण पुढे बघू. पण आता आपल्या संयोगाला संयुक्त म्हणण्याची पाळी आली का? कारण त्याच्या पुढे कोणीतरी आला. मग आता त्वचेनं रूपाचं स्पर्शाचं ज्ञान झालं तर कोणता संबंध व्यापार आहे? हा, संयुक्त. आता इकडे या, आता आपल्या याच्यावर या, चालू विषय. कान म्हणजे श्रोत्र, बरोबर ना? याचा पकवाज म्हणजे भेरी, तिथं काय शब्द दिला त्यांनी? भेरी. आणि इथं काय शब्द तयार, इथं काय तयार झाला? शब्द. भेरी पृथ्वीचं कार्य आहे, कान आकाश आहे. कानाचा आणि शब्दाचा भेरीचा संबंध कोणता राहील? संयोग. कारण दोन द्रव्याचा हे मान्य आहे, पण आता याचं कानच इथं नाहीये, म्हणजे कान जिथं आहे तिथं भेरी आहे का? भेरी म्हणजे पकवाज म्हणून, पकवाज कानात घालेला आहे का कोण? नाही. त्यामुळे यांचा संयोग होऊ शकतो, पण मात्र झालेला कोण जर घेतला पकवाज असा लावला तर मग संयोग होईल. पण आता आहे का, जेव्हा शब्द निर्माण झाला आणि तुम्ही कानानं ऐकला, तर कानानं जेव्हा शब्द ऐकला तेव्हा तो बायपास ऐकला पूर्ण, मध्ये भेरी नाही आली. पण त्वचेला जेव्हा स्पर्श झाला मऊ, तेव्हा तक्या आला. डोळ्याचा रूपाशी संबंध आला तेव्हा मध्ये पेन आला. नाकाचा गंधा पण मध्ये फुल आलं. पण इथं जेव्हा संबंध होऊन राहिला कानाचा शब्दाशी, तेव्हा मध्ये भेरीचा संबंध नाही. भेरी जोड पण कानाचा आणि शब्दाचा संबंध, आणि गुणगुणीचा कोणता संबंध असतो? म्हणून कानाचा आणि शब्दाचा कोणता संबंध आहे बोला? समवाय संबंध. कोणता संबंध आहे? आणि समवाय संबंध जसे यांच्या ज्ञानामध्ये, जसं या इंद्रियाचा हा विषय आहे, या इंद्रियाचा पाच इंद्रिय, हे चार इंद्रियांचे हे चार विषय कोण्या संबंधात ज्ञान झालं? संयुक्त समवाय. मग पाचवं इंद्रिय कोणता आहे? श्रोत्र, कान. त्यानं जेव्हा शब्दाचं ज्ञान झालं तेव्हा ते कोण्या संबंधात झालं? समवाय संबंध. मग इथं हा व्यापार आहे, चार मध्ये हा काय आहे? व्यापार आहे. मग इथं समवाय संबंध काय व्हायला पाहिजे? व्यापार व्हायला म्हणे होईल की मग काही अडचण नाही. व्यापाराचं लक्षण पहा बसते काय? काय रे व्यापाराचं लक्षण?
कारणापासून निर्माण होते.
थांबा, इथं हेच बसत नाही. कारणाच्या लक्षणात पहिला शब्द काय आहे ऋषी? कारणापासून निर्माण होऊन कार्याला निर्माण करते त्याला व्यापार म्हणतात. कोणापासून निर्माण व्हायला पाहिजे हे? कारणापासून निर्माण व्हायला पाहिजे. पण मग समवाय संबंधाचं लक्षण काय आहे तर्कसंग्रहातलं?
नित्य संबंधो समवाय, समवायो नित्य संबंध असं आहे. समवायो नित्य संबंध. समवाय कसा संबंध आहे रे? नित्य आहे म्हटल्यावर कारणापासून निर्माण होईल का? नाही होणार. होईल का? मग समवाय संबंध व्यापार होऊ शकतो का? पण कानानं शब्दाचं ज्ञान होते, बरोबर. शब्दाचं ज्ञान हे श्रोत्रज आहे. एवढ्याशा गायला अडवतीन काय? मग आपल्या आश्रमाच्या लेटर पॅडवर देऊ लिहून आहे ना. आता यार मग आपला नंबर गिंबर आहे सगळं आहे आपल्या पॅडवर किंवा देता येते. ए ओमा, तुझ्या आईला म्हणा आश्रमाचा लेटर पॅड द्या म्हणा आणि आश्रमाचा शिक्का बी. हा तर बघा, हा श्रोत्र काय आहे रे? काय आहे म्हणजेच काय आहे? कारण जे करण असते तेच काय असते रे? प्रमाण असते. आपल्याला तीन गोष्टी शोधायच्या आहेत. फळ, फळ काय? श्रोत्रज प्रमा काय? शब्दाचं ज्ञान, शब्दाचं ज्ञान. आणि श्रोत्र काय आहे म्हणजे प्रमाण आहे. आणि तिसरं पाहिजे असते व्यापार. तिसरं काय पाहिजे असते? व्यापार. तर हा समवाय संबंध व्यापाराच्या लक्षणात बसत नाही आणि इतर इंद्रियामध्ये संयुक्त समवाय संबंध व्यापाराच्या लक्षणात बसणार. पण इथं समवाय संबंध व्यापार ठरतो का? नाही ठरणार. मग तिसरं शोधा लागेल. तिसरं काय करायला आता? शोधावं लागेल. तर त्याचा शोध घ्यायचा आहे. चला, कर्ण उपेत आकाश में जो शब्द उपजे है ताका प्रत्यक्ष ज्ञान हुए और का नहीं. शब्द की प्रत्यक्ष प्रमा फल है, श्रोत्र इंद्रिय करण है. और या ओळीवर आपण बोलत होतो, त्वाच अधिक प्रत्यक्ष ज्ञान में तो सारे विषयन का इंद्रियन से संबंध क्या है? व्यापार है. और श्रोत्रज प्रमा में विषयन से इंद्रियन का संबंध व्यापार बने नहीं. पण ही जी श्रोत्र प्रमा आहे पूर्व, या श्रोत्र प्रमामध्ये इंद्रिय आणि विषय यांचा संबंध कोणता? तो व्यापार बनू शकत नाही. तर व्यापार बने नाही. माझ्या मतेनं पूर्व इतर प्रमा आधी वर्णन करायला लागत होत्या निश्चलदासजींनी आणि श्रोत्रज प्रमा शेवटी सांगायला लागत, म्हणजे कळायला सोपं गेलं असतं. आता ह्या प्रमा आधी वर्णन केलेल्या नाही, पण मला तुम्हाला सांगावं लागले की नाही संयुक्त समवाय.
हा व्यापार संबंध काय ते और स्थान में विषयन का इंद्रियन ते कोणता संबंध आहे? संयोग आहे. संयोग आहे म्हणजे संयुक्त समवाय. हा संयोग संबंध आहे. और शब्द का श्रोत्र से समवाय संबंध आहे. कानाचा आणि शब्दाचा मात्र कोणता संबंध आहे बरोबर? समवाय, कारण गुणगुणीचा. हा न्याय मत में संयोगजन्य है और समवाय नित्य. न्याय मतामध्ये संयोग संबंध जन्य आहे आणि समवाय संबंध कसा आहे? नित्य आहे. त्वक अधिक इंद्रियन का घटाधिकंते संयोग संबंध. त्वक इंद्रियाचा घटाशी कोणता संबंध आहे? संयोग संबंध आहे. बघू दोन चार ओळी राहिल्या फक्त. हा त्वक अधिक इंद्रियन का घटाधिकंते संयोग संबंध है. त्वक अधिक इंद्रियन ते उपजय है और प्रमा को उपजावे है. त्वक इंद्रियाचा विषयाशी संयोग संबंध आहे, तो इंद्रियापासून तयार होतो प्रमेला, त्यामुळे तो व्यापार सुद्धा ठरला. या ते व्यापार आहे. तैसे शब्द का श्रोत्रसे समवाय संबंध श्रोत्रजन्य आहे, बरोबर आहे. कानाचा आणि शब्दाचा जो समवाय संबंध आहे तो श्रोत्रजन्य नाही. कानाचा आणि शब्दाचा समवाय संबंध झाला की नाही शिवम, तो श्रोत्रजन्य नाही. का नाही? कारण समवाय संबंध कसा आहे? समवाय संबंध कसा आहे? मग नित्य म्हणल्यावर निर्माण होते का? ज्या श्रोत्रजन्य नाही या ते व्यापार बने नाही, मग हा समवाय संबंध व्यापार होईल का? नाही. किंतु श्रोत्र पुढचं जन्य, किंतु श्रोत्र मन का संयोग व्यापार है. दिदे बाई इकडे आ विदुबाई इकडे लय वेळ आहे, जाय वर वर जाय, चालली मास्तरी. हा किंतु श्रोत्र मन का संयोग व्यापार है. बघा आता नवीन कळालं, माझ्याकडे लक्ष द्या. कानाचा आणि शब्दाचा समवाय संबंध आहे पण तो व्यापार होऊ शकत. मग व्यापार कोण आहे? म्हणजे कानाचा मनाचा संबंध संयोग आहे आणि तो व्यापार होऊ शकतो. तर आता तो कसा होते ते उद्या पाहू. ओम हे घेऊन जा वर.